तर मित्रांनो, आज आहे शनिवार सात डिसेंबर आणि आपण उशिरा उठलेलो आहोत. नमस्कार, सकाळचे वाजलेत आठ आणि आज पूर्वादीची दुपारी शाळा आहे, त्यामुळे आपण उठलेलो आहोत थोडंसं उशिरा. तर चला पिऊया चहा. बोला ताईसाहेब, एकदा पिऊन झालंय ना दूध? थोड्या वेळ ब्रेक द्या आता. मिशांवरती जीभ फिरवायचं काम चालू आहे. एकदा पिऊन झालंय दूध, अब देखते हैं थोड़ी देर के बाद.
बाबांची आता स्पंजिंग चालू आहे. बघा बाबा आता थोडेसे मुवमेंट करायला लागले, थोडे उठून बसले, पुसून काढताय त्यांना. तर आता अशा हळूहळू हळू बरोबर त्यांची मुवमेंट आता थोडी वाढत जाईल. आता उठून बसले, नंतर थोडेसे पाय खाली करतील, मग हळूहळू नंतर वॉकरवर चालू आपण त्यांना. बरं वाटतंय का?
हा
काही त्रास नाही वाटत आहे ना उठून बसले तर? असंच आता हळूहळू थोडे उठून बसा, म्हणजे मग तुमचाही त्रास कमी होईल.
ते टॉयलेटच्या वेस्टेजसाठी खड्डा खोदायचं काम चालू आहे. शनिवार सात बारा दोन हजार चोवीस. पेपरसोबत थोडासा नाश्ता करूयात. मनाला विश्रांती देणारा हायवे जवळील मोहक गृह प्रकल्प. हायवेजवळच्या घरात शांतता राहील का ग? पी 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 पा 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 पी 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 पा पा. मनाला विश्रांती देणारा. ढगाळ हवामानामुळे कांदा पिकावर माव्याचा प्रादुर्भाव. चहासोबत मिळालेला आहे भत्ता आणि कांदा. सकाळच्या सत्राची शाळा सुटली आहे. आता पूर्वा दिदी आज दुपारच्या सत्रामध्ये आहे. पावणे पाचला येतो, पावणे पाचला येतो.
चला चला.
हा ओके, बाय बाय. बस.
फोन आलाय बाप्पा.
सेलिब्रेशन लॉन्सला आलोय लग्नाला. चला आपण जाऊया आता कार्यालयामध्ये. चला तर जाऊया मध्ये. तर गाईज आम्ही आता जेवणाला बसलेलो आहोत. पाच वाजायला दहा मिनिटं बाकी आहे. आपण आता पूर्वा दिदीला घ्यायला जाऊ शाळेत. आपलं काय म्हणणं आहे का?
तेच वाटतं. हे बाई आडवा फोटो इथं आडवा. किती मस्त वाटतं असं नॅचरल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
घरी पण हो.
हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती वारंवार, पवन सुत बिनती वारंवार. नीलांजम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम. तर मित्रांनो, हे आहे कार्तिकेश्वर महादेव मंदिर. अतिप्राचीन आहे, पूर्ण दगडी कोरीव काम आहे. आता रंगकाम झाल्यामुळे त्याचे दगडे आपल्याला दिसत नाही, पण रंगकाम गरजेचं आहे, कारण मग त्याची झीज होत नाही. शेजारी आहे शनी महाराजांचं मंदिर आणि त्याच्या शेजारी आहे दत्त मंदिर. इकडे त्रिवेणी संगम आहे आणि इकडे आता नवीन शेड झालेला आहे. समोरच्या बाजूला दशक्रियाविधी होत असतात आणि मग इकडे छोटे मोठे कार्यक्रम म्हणजे तुमचे लग्न असेल, वाढदिवस असेल, दशक्रियाविधी असेल, तर अतिशय सुंदर अशी सोय आहे. मंदिर कमिटीची परवानगी घेतली की नाममात्र दरामध्ये आपल्याला इथे ही सुविधा मिळते. या हॉलमध्ये पण खूप सारे कार्यक्रम झालेले आहेत, म्हणजे बाहेर दशक्रियाविधी होते आणि मग इकडे जेवणावळीची पंगत असते. तर असं आमच्या चांदवडचं अतिप्राचीन मंदिर आणि आम्ही प्रत्येक शनिवारी येतोच. आता एवढ्यात थोडं आपल्या मागे दवाखाना असल्यामुळे आपलं रुटीन थोडंसं चेंज झालेलं आहे, पण वेळात वेळ काढून आपण येतो आणि खूप स्वच्छता असते इकडे, खूप छान आहे मंदिर. तुम्ही पण कधी चांदवडला आले तर शनी महाराजांचं दर्शन घ्यायला या किंवा कार्तिकेश्वर महादेवांचं दर्शन घ्यायला या. तर चला आपण जाऊयात आता.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय खंडेराव महाराज मंदिरात.
मंदिरात भरपूर गर्दी आहे. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट.